हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Mrs fouji world. तर हे आहे अजमेरमधलं 7 wonders, जे की मिनी म्हणजे याच्यामध्ये बनवलं आहे छोटंसं. खूप छान आहे हे. इथे आम्ही आजपर्यंत गेलो नाही, पण थोडंसं विंडो व्ह्यू तुम्हाला देते. आम्ही नंतर गेल्यानंतर डिटेल हा ब्लॉग येणारच आहे. सो स्टे ट्यून. आज आम्ही चाललो डीमार्टला, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Ajmer सिटी एक्सप्लोर करेंगे आपके साथ. हमने तो कभी बहुत बार नहीं देखा, आपको कराएंगे. आधी आधी झोप है ना, आधी आधी सो गया, आधी सो गया, आधी सो गया.
हाय.
नहीं दिखेगा. ह्या एरियात आल्यावर जरा असं वाटतंय की ajmer सिटी आहे. आम्ही तिकडून येतो तेव्हा वाटतंय असं कुठलं तर टाउन आहे छोटं.
आता तर गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं होतं म्हणून इथे थांबलोय आम्ही, उतरलोय बाहेरच. आणि इथे एक स्कूल आहे आणि आम्ही जाणार आहे डी मार्टला.
आधी काय घेतय?
तर चला आता आम्ही पोचलोय डी मार्टमध्ये आणि बिस्किटचं सेक्शन सगळ्यात स्टार्टिंगला ना बिस्किटचं सेक्शन आहे आणि तिथे सगळं आधी असं उभारलं होतं ना, हालायलाच तयार नव्हतं, ते घेऊया असं म्हणत होता तो.
बिस्किट. एवढी बिस्किट बघून आमचा आधी तिथेच उभारलाय, आता हलायलाच तयार नाही.
चला तर मग आता डी मार्टमध्ये थोडीशी शॉपिंग करतो आणि हा छोटासा व्लॉग होणार आहे, तर जेवढं जमेल तेवढं मी शूट करते.
है ना आधी? आणि आयुषला गडबड झाले ट्रॉली आणायची.
So stay tune.
बाळ हलनच झालंय आमचं तिथनं. सोनू कुठं आहे तर? चला. कुठला कुठला आवडलाय आयुष तुला? ते नको. पप्पांना कुठला आवडला? घाल बरं, दोन्ही घाल बरं. हे आमचा हिरो गॉगल घेऊन आलाय. आधी आधी ए आधी आधी बघा की कुठला तुम्हाला आवडतो. तिला एक कुठं काय आवडलं की ती एकच घेऊन बसतोय. घालूया तुला, घालूया की. आधी बाळासोबत खेळतोय आहे ना. आधी कोण आहे रे ती? हा कोण आहे? बाळ आहे. <laughs> ए ए कुठं पण काय पण करतीत का?
तर आता शॉपिंग करून झालेली आमची आणि आता थोडंसं नमकीन मिळालं नाही आम्हाला जसं पाहिजे होतं तसं डीमार्टमध्ये, त्यामुळे मग आता बाहेर आम्ही स्वीट जो शॉप असते तिथून तर आता आमची डीमार्टची शॉपिंग करून झालेली आहे.
आधीच काय लुडबुड चालली आमच्या. आधीची लुडबुड काय चालली मग आमचं साहेब बघायला लागले ती कसं कसं ठेवते पप्पा आहे ना पिले.
थोडंसं आपलं महत्त्वाच्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या, ज्या की कॅन्टीनमध्ये व्यवस्थित मिळत नाहीत किंवा बाहेर मिळत नाहीत, त्या मग डीमार्टमध्ये घेतल्या.
उतर खाली बाळा.
आणि हे आहे आमचं शॉपिंग. तर एवढ्याशाच वस्तू आहेत, पण बिल मला वाटतं 2000च्या पुढं होतं.
थांब.
तर चला, चालायचंच नाही का आता, घर म्हणल्यावर तेवढा खर्च तर करायला लागणार. चला, आता आमचे झाले शॉपिंग करून. आणि आयुषला शूज घ्यायचं होतं, म्हणलं की डीमार्टमध्येच घेतलं, मग आवडलं, त्यामुळे मग तिथेच घेतलं. तर आता आम्ही निघालो आहे घरी. चला तर मग बाय बाय. हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care.